सोमवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे एस पी एम शिक्षण संस्था संचलित जयवंतराव सावंत इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी यामध्ये डी फार्मसीच्या प्रथम आणि द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्पिटल आणि मेडिकल भेटीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरील भेट ही निसर्गोपचार आश्रम आणि प्राथमिक आरोग्य केंद्र उरुळी कांचन येथे घेण्यात आली. पुस्तकी ज्ञानासोबत विद्यार्थ्यांना रुग्णालयातील कामकाजाविषयी ज्ञान मिळावं या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला होता. डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थी हे रोजगाराच्या दृष्टीनं हॉस्पिटलमध्ये फार्मासिस्ट म्हणून कार्यरत होतात. त्यावेळी त्यांना अडचणी यायला नको आणि काम नेमकं कसं करावं तसेच विभागीय कामाचं स्वरूप हे कसं असतं आदी विषयांना लक्षात घेऊन आश्रमाला भेट देण्यात आली होती. निसर्गोपचार आश्रम उरुळी कांचन हे महात्मा गांधीजींचा वारसा आहे आणि त्यांनी मार्च एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये तो आश्रम स्थापन केला आहे. आठ वर्ष विविध उपचार हे देत आहेत. निसर्गोपचारच्या तत्वांद्वारे आजारांवर साधकांवर ते उपचार करतात. वैयक्तिक उपचारांसह आणि त्यांच्या स्थितीवर आधारित आहार, उपचार पद्धती आदींवर हे आधारित आहेत. रुग्णालयाचे अधिकारी सतीश सोनावणे यांनी विद्यार्थ्यांना विविध माहिती दिली. विद्यार्थ्यांनी रुग्णालयातील विभागानुसार विभागांची माहिती जाणून घेतली. तसेच डायरेक्टर डॉक्टर अभिषेक देवीकर यांनी आधुनिक आरोग्य सेवा प्रणाली आणि साहित्यांची ओळख करून दिली. मेडिकलमध्ये उपलब्ध होणारी औषधं, औषधं देण्याची पद्धत, औषधं साठवून ठेवण्याच्या पद्धती, ज्या औषधांची क्षमता संपली आहे त्यांची विल्हेवाट लावण्याची पद्धत यावर त्यांनी सखोल असं मार्गदर्शनही केलं. तसेच विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊन त्यांचं समाधान देखील केलं. विद्यार्थ्यांना तज्ज्ञ मार्गदर्शन मिळावं हा मुख्य उद्देश लक्षात घेऊन या भेटीचं आयोजन संस्थेतर्फे करण्यात आलं होतं. या कार्यक्रम प्रसंगी जे एस पी एम शैक्षणिक संकुलाचे संचालक डॉक्टर संजय सावंत, डॉक्टर वसंत बुगडे हे देखील उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल आडकर आदी मान्यवर उपस्थित होते. तर हा उपक्रम पार पाडण्यासाठी प्राध्यापक रविराज जाधव, प्राध्यापक अनुराधा पाटील आणि प्राध्यापक निकिता कोलते यांनी विशेष परिश्रमही घेतले. तसेच प्राध्यापक स्वप्नील गाडेकर, प्राध्यापक सागर सोनार, प्राध्यापक प्रगती लगदिवे, प्राध्यापक अमृता कस्तुरे, स्वप्नाली सावंत, प्रियंका महाजन, क्षितिजा डोंबाळे, स्वाती माकोणे, सुप्रिया पोद्दार, विवेक थोरात, पवार काका, कल्पना सुरवसे, कोमल चांदणे यांनी देखील विशेष सहकार्य केलं. Ramesh Kumbhar, zoom on news, Pune.